थोडं तरी जग बाई, थोडं तरी जग. धुणं भांडी चहा पाणी एवढंच का गं तुझं जग? माझं घर आणि माझा नवरा किती वेडेवाणी करतेस. साऱ्यांचं करता करताच तुझं आयुष्य मात्र सरते. नात नातू लेक सून यातच अडकून पडणार का? जीव ओवाळून टाकला तरी कुणी तुझ्यासाठी रडणार का? हं? घरासाठी राबूच नको असं आम्हाला नाही म्हणायचं. थोडं तरी मनासारखं तिनं जगायचं की नाही? एखाद्या दिवशी बोलता बोलताच अंगात येतं तुझ्या, फक्त बेत ऐकून ऐकून बाकीचे घेतात मजा. हाँगकाँग सिंगापूर नुसत्या गप्पा मारतेस, पिक्चरला जाऊ म्हटलं तरी पुन्हा पुन्हा हरतेस. अगं वेडे, स्वतःसाठी थोडं तरी जग. एक दिवस मैत्रिणीसोबत घालवून तर बघ. पाच सहा जणी मिळून करा स्वतंत्र जीप, मोकळ्या हवेत एखादी काढा एक दिवसाची ट्रीप. आरडाओरडा, चेष्टा मस्करी, पुन्हा लहान व्हावं, रडगाणं गायचं सोडून मजेत गाणं गावं. स्वयंपाकघरात गॅसजवळ होरपळून जाऊ नकोस. अन्नपूर्णा म्हटलं की हुरळूनही जाऊ नकोस. प्रत्येकाला मोकळीक पाहिजे, पण तिला जीव नाही का? तुम्हाला खूप ताणतणाव असतात, तिला भावभावना नाहीत का? येडमबाई, घरात कुणीही तुझा पुतळा उभारणार नाही. कदाचित श्राद्ध पितृपक्षातही तसबीर तुझी सापडणार नाही. माझं म्हणणं असं नाही की तिनं मोकाट सुटावं, नाकात वारं शिरल्यासारखं सदा पळत सुटावं. तिच्यावर जबाबदारी ढकलून आपण तमाशा पाहावा का? ती भैरवी गात असताना आपण मल्हार गावा का? कविता फक्त एवढंच म्हणते, स्वतःलाही वेळ दे जगणं सुंदर होण्यासाठी, मैत्रिणींना शीळ दे. अधूनमधून प्रत्येकाला लहान होता आलं पाहिजे आणि एक दिवस उनाड होऊन जगणं मात्र धमाल झालं पाहिजे. मित्रांनो, प्राध्यापक विजय पोहनेरकर यांची ही व्हॉट्सअपवर आलेली कविता आपल्याला आवडली असेलच, तिच्याबद्दलची आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.